नमस्कार. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भातील अत्यंत महत्त्वाची मोठी बिग ब्रेकिंग न्यूज आलेली आहे. सध्या जर बघितलं तर जे लाडक्या बहिणींच्या पोर्टल संदर्भातील महत्त्वाची बातमी आहे. सर्वांनी व्हिडिओला लाईक करून घ्या. सध्या जर बघितलं तर जे लाडक्या बहिणींचे पोर्टल गेल्या काही महिन्यांपासून बंद केलेले आहे. त्यामुळे योजनेत पात्र ठरणाऱ्या महिला या लाभापासून वंचित ठरत आहे. त्याचप्रमाणे जर बघितलं तर जवळपास 30% अशा महिला आहे की त्या महिलांना 12वा हप्ता या ठिकाणी मिळालेला नाही. 12व्या हप्त्याचा लाभ त्यांना या ठिकाणी मिळालेला नाही, तर त्यांना लवकरात लवकर हा लाभ दिला गेला पाहिजे अशी मागणी उठत आहे. त्याचप्रमाणे जर बघितलं तर जे मोठ्या प्रमाणात जे आहे या योजनेसाठी काही महिला आता पात्र ठरत आहेत, मात्र अजूनही पोर्टल बंद असल्यामुळे जे आहे 1500 रुपये दरमहा जे काही मिळतात त्याचा फायदा नवीन जे ज्यांना रजिस्ट्रेशन करायचं आहे त्यांना फायदा होत नाही. त्यामुळे हे पोर्टल लवकरात लवकर सुरू केले पाहिजे ते किंवा लवकरात लवकर जूनचा 12वा हप्ता बँक खात्यावर जे आहे डायरेक्ट DBTने या ठिकाणी ट्रान्सफर केला गेला पाहिजे, अशी बातमी, अशी मागणी विविध लाडक्या बहिणी या ठिकाणी करताना दिसत आहे. धन्यवाद.